श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय श्रीराम. नमस्कार मंडळी, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये 22 जानेवारीला प्रभू श्रीरामचंद्रांच्या स्वागतासाठी आपण कोणती कामे या दिवशी करावीत. 22 जानेवारी रोजी सोमवारी आपल्याला प्रभू श्रीरामचंद्रांच्या स्वागतासाठी आपल्या घरामध्ये काही कामे करायची आहेत. जे काही तुम्ही प्रभू श्रीरामांच्या सेवा करणार आहात तर तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होणार आहे आणि प्रभू श्रीरामचंद्रांचे आशीर्वाद आपल्याला आपल्या संपूर्ण कुटुंबाला प्राप्त होणार आहेत. तर या दिवशी आपण जे काही सेवा करू, जे काही कामे करू, तर त्यामुळे आपल्या घरातील वातावरणसुद्धा शुद्ध आणि सकारात्मक होण्यास मदत होणार आहे. त्यामुळे बऱ्याच जणांच्या अशा कमेंट आहेत की आपल्या घरामध्ये अजूनही अक्षता पोचलेल्या नाही, तर तुम्ही या दिवशी काय करावं? तर काळजी करू नका. तुमच्याकडे जरी अक्षता मिळाल्या नसतील तरीसुद्धा तुम्ही प्रभू श्रीरामचंद्रांच्या स्वागताची तयारी नक्की करा. प्रभू श्रीरामचंद्रांची या दिवशी व्यवस्थित त्यांची पूजा करा, कारण या सर्व गोष्टी आहेत त्या आपल्यासाठी करणं खूप महत्त्वाचे आहेत. जरी अक्षदा पोचल्या नसतील तरी त्या अक्षदा फक्त निमंत्रित करण्यासाठी होत्या, निमंत्रित करण्यासाठी त्या अक्षदा होत्या, त्याच्यामुळे एवढा विचार करू नका. बऱ्याच वेळा काय होतं की आपण घरी नसल्यामुळे किंवा अनेक काही कारणं असतात, तर त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये त्या अक्षता पोहोचत नाहीत. पण तरीसुद्धा प्रभू श्रीरामचंद्र हे आपल्या मनामध्ये आहेत, आपल्या अंतःकरणामध्ये आहे, त्यांचं स्थान हे आपल्या अंतःकरणात वसलेलं आहे, आपल्या अंतःकरणात बसलेलं आहे. त्यामुळे आपण असा विचार अजिबात करायचा नाही की त्या अक्षदा होत्या फक्त निमंत्रित होत्या, आपल्यापर्यंत पोहोचल्या असतील किंवा नसतील तरीसुद्धा आपण सर्वांनी या दिवशी ही कामं आपण या दिवशी नक्कीच करायची आहेत. तर आपल्या घरामधील जे काही वातावरण आहे किंवा प्रभू रामचंद्रांच्या स्वागताची तयारी आपण अशा पद्धतीने करूया की ज्याच्यामुळे आपल्या आठवणीत 22 जानेवारी 2024 हा दिवस जो आहे तो जन्मभर आहे आणि हा दिवस इतिहासामध्ये खूप महत्त्वाचा आहे, महत्त्वाचा असा दिवस असणार आहे, कारण हा दिवस जो आहे तो 500 वर्षानंतर आपल्या सर्वांना बघायला मिळणार आहे. तर या दिवशी काय करायचं आहे हे सर्व तुम्हाला मी याच्यापुढे सांगणार आहे. तर सर्वात पहिले 22 जानेवारीच्या दिवशी आपल्या घरातील सर्व स्त्रियांना महत्त्वाचं काम करायचं आहे, ते म्हणजे सकाळी लवकर उठायचं आहे. म्हणजे आपण दररोज उठतो त्यापेक्षासुद्धा लवकर उठायचं आहे आणि लवकर उठण्याचा म्हणजेच ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर आपल्या घरातील सर्व कामे जे आहेत, ज्या गोष्टी आहेत, तर त्या व्यवस्थितपणे आपण लवकर उठलं तर लवकर होतील आणि लवकर आपली कामंसुद्धा आटपतात आणि आपल्याला भगवंताच्या सेवेसाठी, भगवान श्रीरामांच्या सेवेसाठी वेळसुद्धा मिळतो. तर आपल्या घरातील जी काही कामं आहेत ती सर्व लवकर उठून करायची आहेत. तर तुम्ही फक्त प्रयत्न करून बघा, लवकर उठलात तर तुमची कामंसुद्धा भरपूर लवकर आटपतात आणि तुम्हाला आणि देवाला किंवा स्वतःसाठी सुद्धा वेळ भरपूर मिळतो. तर तुम्ही त्यासाठी या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे.
आपल्या घरातील देवपूजा करून घ्यायची आहे. शक्य झालं तर तुम्ही सकाळीच भगवान श्रीरामांची सुद्धा पूजा करायची आहे. त्यांना अक्षदा, गंध, फुले व्हायची आहेत. घरामधले सर्व व्यक्ती उठले आणि घरातील स्त्री जरी उठली नाही तरीसुद्धा घरातील कोणतेच काम हलत नाही, म्हणजे जागच्या जागी सर्व कामं राहतात. त्यामुळे घरातील स्त्रीने सर्वात आधी उठायचं आहे. सगळ्यांना छानशी त्या दिवशी अंघोळ करायला लावायची आहे. जसं आपण दिवाळीमध्ये पहिली आंघोळी असते किंवा दिवाळी असते, तर ज्यावेळेस आपण ब्रह्ममुहूर्तावरून सकाळी लवकर उठून आंघोळी करतो त्याचप्रमाणे यावेळेससुद्धा आपल्याला दिवाळी साजरी करायची आहे. आपल्याला या वर्षामध्ये दोनदा दिवाळी साजरा करण्याचा चान्स मिळालेला आहे किंवा दोनदा आपल्याला ही संधी मिळत आहे. त्यामुळे या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल किंवा मग तुम्ही हळद टाकायची आहे आणि ज्याच्यामुळे संपूर्ण दिवस हा आपला सकारात्मक जाईल. प्रभू श्रीरामचंद्रांची या दिवशी स्थापना होणार आहे. तर या गोष्टी आपण तर लाईव्ह टीव्हीवरती पाहणारच आहोत. दुपारच्या वेळेस आपल्याला बघायला तर मिळणारच आहेत. तर दुपारी 12 साडेबाराच्या वेळेमध्ये हे आपल्याला बघायला मिळणारच आहे. तरीसुद्धा आपल्या घरामध्ये सुद्धा आपल्याला संध्याकाळी संध्याकाळच्या वेळेस तुम्ही पूजा करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला मंदिरामध्ये सुद्धा जायचं आहे. जिथे कुठेही तुमच्या जवळपास श्रीरामाचे मंदिर असेल तर तिथे तुम्ही जायचं आहे आणि भगवान श्रीरामांच्या, प्रभू श्रीरामांच्या ज्या काही सेवा असतील, जे काही मंत्रजाप असतील, कथा असतील, पुस्तकं असतील, भजन कीर्तन असेल, ते सर्व ऐकण्याचा, श्रवण करण्याचा, वाचण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर जवळजवळ आपल्या घराजवळ असे कुठलेही म्हणजेच कुठलेही मंदिर असेल त्या दिवशी तर हे सर्व कार्यक्रम प्रत्येक मंदिरामध्ये आयोजित केलेले आहे. तर या गोष्टीचा सर्वांनीच या दिवशी या मंदिरामध्ये सहभागी व्हायचं आहे आणि सर्वांनी याचा लाभ घ्यायचा आहे. तर सर्वात प्रथम आपल्या घरामध्ये आपल्याला सकाळी छानशी पूजा करायची आहे. आपल्या सर्व देवदेवतांना आपल्याला गंध, अक्षदा, फुलं लावून घ्यायचे आहेत. प्रभू श्रीरामचंद्रांची संध्याकाळच्या वेळी तुम्ही पूजा करू शकता. सकाळच्या वेळीसुद्धा जर तुम्ही केली तर तुम्ही सकाळच्या वेळीसुद्धा करू शकता. ज्यांच्याकडे फोटो असेल तर त्याची पूजा करावी, नसेल मूर्ती असेल तरीसुद्धा केली, मूर्ती असेल त्याची पूजा केलीसुद्धा चालेल. किंवा मग तुम्ही तांदळाच्या अक्षदांनी श्रीराम नाव लिहूनसुद्धा तुम्ही या दिवशी याची पूजा करू शकता. तर या दिवशी असेल किंवा मूर्ती असेल तर तुम्ही मूर्तीला अभिषेक करून घ्यायचा आहे, स्नान घालून घ्यायचं आहे आणि मग तुम्ही त्या फोटोची विधिवत पूजा करायची आहे. तर सर्वात प्रथम पूजा करत असताना गणपती बाप्पांच्या अगोदर पूजा करायची आहे. गणपती बाप्पांच्या साक्षीने नंतर आपण भगवान श्रीरामांची पूजा करायची आहे. त्याचबरोबर सकाळच्या वेळी आणि संध्याकाळच्या वेळी या दोन्ही वेळी आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावरती दिवे प्रज्वलित करायचे आहेत. तर संध्याकाळच्या वेळी आपल्याला दिवे हे 5 किंवा 7, जसे आपण दिवाळीला लावतो दिवे त्याप्रमाणे तुम्ही 5, 7, 9, 11 अशा विषम संख्येमध्ये तुम्हाला जितके शक्य होतील तितके दिवे तुम्ही या दिवशी संध्याकाळच्या वेळेस लावायचे आहेत. हे दिवे प्रज्वलित करायचे आहेत. तर त्या दिवशी आपल्या घरामध्ये आपण दिवाळीमध्ये कसा लखलखाट करतो, दिवे लावतो तसेच आकाशकंदील लावतो, तर ते त्याप्रमाणे तुम्हाला या दिवशी सर्व सजावट किंवा अशी दिवाळी या दिवशी साजरी करायची आहे. तर यावर्षी आपल्याला 2 वेळा दिवाळी साजरी करण्याची संधी मिळत आहे, त्यामुळे तुम्ही हा चान्स किंवा ही संधी अजिबात सोडायची नाही. तसेच त्याचबरोबर तुम्ही या दिवशी संध्याकाळी देवाला दिवा लावण्याच्या अगोदर संपूर्ण घरामध्ये, घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये आपल्याला गंगाजल किंवा गाईचे गोमूत्र शिंपडायचे आहे, ज्यामुळे आपल्या घरातील वातावरण हे शुद्ध होईल. त्याच्यानंतर आपल्या मुख्य द्वारावरती आपल्याला 2 मातीचे दिवे प्रज्वलित करायचे आहेत प्रभू श्रीरामचंद्र यांच्या स्वागतासाठी. तर हे 2 मातीचे दिवे आपल्या मुख्य द्वाराच्या तिथे प्रज्वलित करायचे आहेत. बाकीचे दिवे तुम्ही लावले असतील तर दिवाळीच्या वेळेस आपण जिथे जिथे हे दिवे ठेवतो तर अगदी त्याप्रमाणेच तुम्ही इथे सगळीकडे दिवे ठेवायचे आहेत आणि आपलं घर असं लखलखीत करायचं आहे, दिवे लावून घ्यायचे आहेत. तर आता ही पूजा मांडणी कशी करणार तुम्ही या दिवशी, तर तुमच्या देवघरामध्ये जागा असेल तर तुम्ही तिथे सुद्धा भगवान श्रीरामांची मूर्ती किंवा फोटो ठेवू शकता आणि नसेल तर तुम्ही वेगळी पूजासुद्धा या दिवशी मांडू शकता. तर आपल्या देवघरामध्ये पूजा केली तरीसुद्धा चालेल. तर पूजेमध्ये तुम्ही माता लक्ष्मी तसेच प्रभू श्रीरामचंद्रांची मूर्ती किंवा फोटो, प्रभू श्रीरामचंद्रांची मूर्ती फोटो नसेल तर विष्णूचा फोटो असेल तुमच्याकडे किंवा मग सगळ्यांच्याच देवघरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असते तर तीसुद्धा तुम्ही ठेवू शकता आणि त्याचीसुद्धा पूजा या दिवशी करू शकता. तर आणि गणपती बाप्पांची स्थापना आपल्याला या पूजेमध्ये नक्की करायची आहे. त्याचबरोबर तुम्ही माता लक्ष्मीची सुद्धा या दिवशी पूजा करायची आहे. तर तुम्ही कोणत्याही स्वरूपामध्ये प्रभू श्रीरामांची पूजा या दिवशी करू शकता किंवा जर तुम्हाला शक्य नसेल तर काय करायचं आहे, जय श्रीराम किंवा मग तुम्ही रांगोळीने किंवा अक्षदाने जय श्रीराम नाव हे लिहून त्याचीसुद्धा तुम्ही या दिवशी पूजा करू शकता. तर आपल्या मनामध्ये राम असेल किंवा आपल्या अंतःकरणामध्ये राम असेल तर तुम्ही कुठल्याही प्रकारे ही सेवा केली, ही पूजा केली तर फोटोची किंवा मूर्तीची आपल्याला आवश्यकता वाटणार नाही. जर मनामध्ये भाव असेल तर ती पूजा आपली पूजा आहे, ती कशाही पद्धतीने आपल्या देवापर्यंत पोहोचते. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी नैवेद्य दाखवायचा आहे, तर त्यामध्ये तुम्ही काहीही गोडाधोडाचा नैवेद्य बनवून प्रभू श्रीरामचंद्रांना दाखवू शकता. तरी आपण दिवाळीमध्ये कसे सर्व पदार्थ बनवतो तर अगदी त्याप्रमाणे सुद्धा तुम्ही या दिवशी एखादा का होईना गोडाचा पदार्थ बनवून तुम्ही या दिवशी प्रभू श्रीरामचंद्रांच्या मूर्तीला अर्पण करायचा आहे किंवा हा प्रसाद तुम्ही बनवलेला असेल तर तुम्ही इतर लोकांना सुद्धा तो वाटप करू शकता. तर या दिवशी सुद्धा त्यांना दिलं तर तुम्ही एक प्रकारे दान केल्याचं पुण्य तुम्हाला प्राप्त होईल. तर त्यामुळे तुम्ही तसं सुद्धा करू शकता. मग तुम्हाला तेही शक्य नाही झालं तर तुम्ही फळं घेऊन ती सुद्धा तुम्ही नैवेद्य म्हणून ठेवू शकता आणि ती सुद्धा तुम्ही प्रसाद म्हणून इतर व्यक्तींना सुद्धा देऊ शकता. तर याप्रमाणे आपल्याला या दिवशी ही पूजा करायची आहे. तर त्याचबरोबर आणखी एक महत्त्वाचं काम आपल्याला या दिवशी करायचं आहे, ते म्हणजे एक दिवा असा प्रज्वलित करायचा आहे जो रात्रभर आपल्या घरामध्ये प्रज्वलित राहील. तर हा दिवा विझणार नाही, शांत होणार नाही, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि याच दिव्याला आपण श्रीराम ज्योत म्हणू शकतो. तर हे श्रीराम ज्योत आहे ती आपल्या प्रत्येकाला आपल्या घरामध्ये ही श्रीराम ज्योत प्रज्वलित करायची आहे. आपले माननीय पंतप्रधान मोदी यांनी यांनी सुद्धा सांगितले आहे की प्रत्येकाच्या घरामध्ये श्रीराम ज्योत ही या दिवशी प्रत्येकाने आपल्या घरामध्ये लावायचीच आहे. त्या दिवशी आपल्या घरामध्ये काहीतरी उत्सव म्हणून साजरा करायचा आहे. त्यांच्यासाठी श्रीराम आहे मंदिर आहे ते आपल्या प्रत्येकाला या दिवशी हा दिवा किंवा ही श्रीराम ज्योत आहे ती प्रज्वलित करायची आहे. बऱ्याच मंदिरामध्ये आधीच हे ठरवलेलं आहे की आपण या दिवशी दिंडी काढणार आहोत. तसेच बऱ्याच ठिकाणी अयोध्येमध्ये सुद्धा या दिवशी मिरवणूक काढण्यात येणार आहे. तर त्याचप्रमाणे गावोगावी सुद्धा अशा मिरवणूक निघणार आहे. तर प्रत्येक गावामध्ये मंदिर असतील, मोठी मोठी मंदिरं असतात, तिथे महाप्रसादाचे सुद्धा आयोजन केलेले आहे. तर अशा ठिकाणी आपण सुद्धा सहभागी व्हायचं आहे. तर असा विचार करायचा नाही की आपल्याला तिथे बोलवलं नाही किंवा आपण तिथे कसं जायचं. तर ही एक सेवा आहे, तर आपल्याला प्रत्येकाच्या हातून घडावी. आणि 22 जानेवारी हा दिवस आहे तो आपल्या सर्वांसाठी महत्त्वाचा आहे. तर सर्व कामं आहेत तर आपल्याला प्रत्येकाला या दिवशी करायचे आहेत. तर कमीत कमी या दिवशी 5 दिवे तरी आपल्याला आवर्जून संध्याकाळच्या वेळेस हे दिवे प्रज्वलित करायचे आहेत. तर ते आपण 2 आपल्या मुख्य द्वारावर ठेवणार आहोत आणि बाकीचे दिवे आपण जसे दिवाळीमध्ये दिवे लावतो अगदी त्याप्रमाणे तुम्हाला दिवे इथे लावायचे आहेत. तर मुख्य दरवाजावरती दिवे हे नक्कीच या दिवशी लावायचे आहेत. जरी तुम्ही या दिवशी यातील काहीही काम केलं नाही तरी तुम्ही या दिवशी अन्नधान्याची ज्यांना गरज आहे, तर ज्यांना खरंच कोणत्याही वस्तूची गरज असेल, म्हणजेच कपड्यांची वगैरे गरज असेल किंवा एखाद्याची भूक आपण भागवू शकतो, तर त्या पद्धतीने तुम्हाला जे शक्य होईल या दिवशी तर तुम्ही प्रसादाच्या स्वरूपात अन्न एखाद्याला देऊ शकता किंवा एखाद्याला कपड्यांची गरज असेल तर कपडेसुद्धा देऊ शकता. तर त्यातून सुद्धा तुम्हाला पुण्य हे मिळणारच आहे आणि प्रभू श्रीरामचंद्रांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी नेहमी असणार आहे. तर त्यामुळे कोणते का होईना, कसे का होईना तुम्हाला या दिवशी ह्या सेवा ज्या आहेत तर त्या नक्कीच करायच्या आहेत. मदतीचा हातसुद्धा आपल्याला या दिवशी पुढे करायचा आहे. तरी जी काही कामं आहेत ती या दिवशी तुम्ही छोटी छोटी आहेत पण या दिवशी करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर कसा वाटला आजचा हा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा आणि कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका आणि ही माहिती बऱ्याच लोकांपर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करा, इतरांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.